नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एरंड तेल याचे फायदे आणि गुण. तर एरंड तेल हा वात कफ दोष कमी करणारा आहे, त्यामुळे विविध वात विकारांमध्ये अतिशय उपयुक्त असं एरंड तेल आहे. गुरु म्हणजे जड, उष्ण, तीक्ष्ण, स्निग्ध, शोथहर म्हणजे सुजेवर काम करणारं, स्त्रोतोशोधन म्हणजे प्रत्येक स्त्रोतसामध्ये जाऊन शोधन करणारं, आणि वेदनास्थापक म्हणजे ज्या ठिकाणी वेदना आहेत म्हणजे पेन आहे त्या ठिकाणी पे ते पेन कमी करणारे आहे. जेव्हा बऱ्याच आपल्या शरीरात की कुठेतरी वेदना किंवा शोथ म्हणजे सूज असेल तेव्हा एरंडाचं पान आपण असं तव्यावर ठेवायचं, वरच्या भागू भागाला तेल लावायचं आणि खालचा भाग असा तव्यावर ठेवायचा आणि ते गरम करून ज्या भागाला आपण तेल लावलेले आहे ते पण ज्या ठिकाणी सूज आहे किंवा पेन आहे त्या ठिकाणी आपण ते ठेवावे असं आणि बांधून ठेवावे, चांगले काम करते. किंवा एरंड तेल, जे एरंडाचे झाडाचे जे पान आहे त्याचा कल्क करून त्याला एरंड तेलामध्ये चांगलं भाजून तोही आपण सूज असलेल्या भागावर किंवा जिथे दुखते पेन आहे तिथे आपण लावू शकतो. तसेच आमवातामध्ये तर सर्वश्रेष्ठ अशी ही औषधी आहे.